मित्रांनो, थंडीच्या वातावरणामध्ये आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे आजार उद्भवत असतात. त्या आजारांमध्ये प्रामुख्याने पॅरालिसिसचा अटॅक, हृदयविकाराचा झटका, हार्ट अटॅक म्हणतो त्याला, रक्तदाब, सर्दी, ताप, खोकला, कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी अशा अनेक प्रकारांच्या आजारांचं प्रमाण थंडीच्या वातावरणामध्ये वाढत असतं. आणि म्हणूनच या थंडीच्या वातावरणामध्ये जे आजार आपल्याला उद्भवतात, या आजारापासून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल, आपल्याला निरोगी जीवन जगायचं असेल आणि आपल्या शरीरातले सगळे आजार जर आपल्याला पळून लावायचे असतील तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. उपाय सोपा आहे. तुम्हाला तुमच्या खिशातला एक रुपया रुपया खर्चायचा नाही किंवा कोणालाही तुम्हाला एक रुपया द्यायचासुद्धा नाही, कुठली वस्तूसुद्धा तुम्हाला विकत घ्यायची नाही. अगदी साधा सहज सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्ही निरोगी आयुष्य जीवन जगू लागाल. तुमच्या शरीरातले सगळे आजार तुम्ही पळून लावाल, तुम्हाला एकही आजार होणार नाही, शंभर टक्के खात्रीनं सांगतोय. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, उपाय सोपा आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट सांभाळायची आहे, आंघोळ करताना आपण जी पद्धत वापरतो ही पद्धत पहिल्यांदा बदलायची. काही काही लोक आंघोळ करत असताना एक गोष्ट प्रामुख्याने हमखास करतात. बघा, सुरुवातीला बघूया, आंघोळ करताना काही काही लोक कोणत्या कोणत्या पद्धतीने आंघोळ करतात. आंघोळ करताना काही लोक डोक्यावर पहिल्यांदा पाणी टाकतात आणि मग आंघोळीला सुरुवात करतात. काही काही लोक पाठीवरती पाणी टाकतात आणि नंतर आंघोळीला सुरुवात करतात. काही काही लोक पायावरती पाणी टाकतात, नंतर आंघोळीला सुरुवात करतात. ही चुकीची पद्धत बदला. या चुकीच्या पद्धतीमुळे तुम्हाला आजार पण येतंय, तुमच्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे रोग तयार होत आहेत. सगळ्यात मोठी गोष्ट, पॅरालिसिसचं प्रमाण वाढत चाललं आहे, हे फक्त या चुकीच्या पद्धतीमुळेच. म्हणजे काय, आंघोळ करण्याची चुकीची पद्धत बदलून टाका आणि ही चुकीची पद्धत जर आपण बदलून टाकली तर नक्कीच तुम्ही आजारमुक्त व्हाल, तुम्हाला आयुष्यात कोणताही आजार होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आंघोळ करण्याची योग्य पद्धत सांगणार आहे. आणि योग्य पद्धत जर तुम्ही आंघोळ करताना केली, आंघोळ करताना जर तुम्ही एक नियम सांभाळला तर तुम्ही शंभर टक्के आजारमुक्त व्हाल. तर काय तो नियम मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सगळ्यात मोठी गोष्ट, आपल्या शरीरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कोणता आहे? तर आपल्या शरीरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जर कोणता असेल तर आपल्या नाभीचं ठिकाण, म्हणजे काय, पोटाचं ठिकाण, नाभी, त्याला बेंबीसुद्धा म्हणतात. हे नाभीचं ठिकाण सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि या नाभीला केंद्रबिंदू मानलं जातं. काय, केंद्रबिंदू, शरीराचा सगळ्यात महत्त्वाचा केंद्रबिंदू, त्याला आपल्या भाषेत जंक्शन स्टेशन म्हणतात शरीराचं. आपल्या शरीरामध्ये चौदा मुख्य नाड्या आहेत.
आणि याच्यामध्ये बहात्तर हजार ज्या नसा आहेत, ज्या नाड्या आहेत, ह्या सर्व नसांचं, या सर्व नाड्यांचं केंद्रबिंदू जर काय असेल तर ते नाभी आहे, बेंबीचं ठिकाण. आणि या बेंबीच्या ठिकाणावरती आंघोळ करत असताना जर पहिल्यांदा कुठंच पाणी न टाकता शरीरावरती सगळ्यात अगोदर पाण्याचा पहिला तांब्या आपल्याला आपल्या बेंबीच्या ठिकाणी टाकायचा. म्हणजे काय, बेंबीवरती पाणी आपल्याला टाकायचं आहे सगळ्यात अगोदर आंघोळ करत असताना. पहिल्यांदा नियम लक्षात घ्या, डोक्यावर नाही टाकायचं, पायावर नाही टाकायचं, हातावर नाही, पाठीवर नाही, कुठं टाकायचं, बेंबीच्या ठिकाणी आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला बेंबीवर पाणी टाकलं की आपल्या शरीरातलं जे नसांचं केंद्रबिंदू आहे हे काय होईल, जागृत होईल. म्हणजे ज्याची बेंबी जागृत, ज्याचं नाभी कमल जागृत, त्याला कुठलाही आजार होत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, आपलं जे नाभी कमल आहे, आपल्या नाभीच्या ठिकाणी सगळ्यात अगोदर तुम्ही पाणी टाका. आणि म्हणूनच नाभीवर पाणी टाकल्यावर आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा तयार होते. ही ऊर्जा आपल्या शरीरामध्ये पसरते आणि आपल्या शरीरातले जेवढे रोग आहेत तेवढे काढून टाकण्यासाठी ही ऊर्जा कायमस्वरूपी मदत करते. म्हणजे काय, तुमच्या शरीरामध्ये कुठलाही आजार असू द्या, कुठलीही समस्या असू द्या, कोणताही आजार असू द्या, प्रामुख्यानं मी तुम्हाला पॅरालिसिस सांगतोय, प्रामुख्याने तुम्हाला हार्ट अटॅक सांगतोय, प्रामुख्याने तुम्हाला रक्तदाब सांगतोय, शुगर सांगतोय, बी पी सांगतोय, हे सगळे आजार एका क्षणामध्ये पळून जातील. मित्रांनो, अत्यंत तळमळीनं सांगतोय, आंघोळीची पद्धत बदला. मी जी आंघोळीची पद्धत तुम्हाला सांगितली ही तुमच्या अंमलात आणा आणि तुमच्या शरीरातले सगळे आजार पळून लावा. तर याच्यापेक्षा वेगळा काही उपाय नाही आहे. सगळ्या डॉक्टरांनी, आयुर्वेदांनी हे मान्य केलं आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवरला हा व्हिडिओ सर्व आजारी लोकांना शेअर करा. जे लोक चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतायत आपल्या कुटुंबातल्या लोकांना हे सांगा की आंघोळ करत असताना सगळ्यात अगोदर पाणी बेंबीच्या ठिकाणी टाकायचं. त्याच्यामुळे जी ऊर्जा तयार होते ही ऊर्जा आपल्या सर्व आजारांना पळून लावते. हा अगदी साधा सोपा आहे, बिना खर्चाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर मित्रांनो, हा उपाय करा आणि जर तुम्हाला फरक पडला असेल तर आम्हाला याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.